नमस्कार मित्रांनो, आज झटकेबाज कविता टोचणारी एकदम सध्याच्या काळावर. 100% तुम्हाला ती कविता आवडणार म्हणजे आवडणार, फिक्स. बघा, आवडली तर नक्की व्हिडिओला लाईकच करून जा, फिक्स. जय देवी जय देवी जय माझी बायको, हो श्री माझी बायको, वरून तू चांगली तू आतून तू सायको. जय देवी जय देवी. सासू सुनाचे भांडण लागे, दोघीच्या मधी पोरगा उपाशी भागे. सासू सासू बघा कशी त्रासही भोगे, सून मात्र ना आगे पीछे ना बघे. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माझी बायको, हो श्री माझी बायको, वरून तू चांगली तू आतून तू सायको. जय देवी जय देवी. सासू म्हणे तिला भांडे तू घास, सासरा म्हणतो तिला नको देऊ त्रास. तिची आई म्हणते हे का का देता सासरवास, तरी ती महाराणी पलंगावर बस. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माझी बायको, हो श्री माझी बायको, वरून तू चांगली तू आतून तू सायको. जय देवी जय देवी. सासूने तिला सासरवास दिला, नवऱ्याने तिला सपोर्ट केला, दीर म्हणाला नीट राहा जरा, तिचा भाऊ म्हणाला नेऊ का तुला. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माझी बायको, हो श्री माझी बायको, वरून तू चांगली तू आतून तू सायको. जय देवी जय देवी. तुझ्या मनासारखं झालं, तू घर तू फोडलंस, भावा भावाचं तू घर तू मोडलंस, माझ्या आई बापाला बाहेर काढलंस, माझ्या आई बापाचं तू उपकार फेडलं. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माझी बायको, हो श्री माझी बायको, वरून तू चांगली तू आतून तू सायको. जय देवी जय देवी. तुला बरं वाटतं या सध्याच्या काळात, वाट लागती पण भविष्य काळात, पुन्हा होशील कशी तू तळ्यात मळ्यात, पुन्हा संकट पडन तुझ्यात गळ्यात. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माझी बायको, हो श्री माझी बायको, वरून तू चांगली तू आतून तू सायको. जय देवी जय देवी. तुझ्यामुळं मी सगळ्याला सोडलं, तुझं माझं नातं घट्ट हे जोडलं, शेवटी मला तुझ बरं सोडलं, सगळं माझंच आता वाऱ्यावर उडलं. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माझी बायको, हो श्री माझी बायको, वरून तू चांगली तू आतून तू सायको. जय देवी जय देवी. हो माझा भाऊ चांगला होता, कसा दूर का झाला तू या माझ्या भांडणामुळं, माझे माये बाप देव होते, कसे दूर का झाले तुझ्या माझ्या भांडणामुळे. घाली लोटांगण बायकोच्या पुढे, आजकालचे पोरं हे वेडे रे वेडे, पोरं हे वेडे वेडे रे वेडे. बायको शिकवती घर फोडाचे धडे, पोरगा झुकवतो बायकोच्या पुढे, मी कधी वाटणार नाही पोराचे पेढे. जय देव जय देव. सिंगल पोरांचा विजय असो, सिंगल पोरांचा विजय असो.